महाराष्ट्र राज्य वडर समाज संघाकडून प्रभाग दहा मधील वडर समाजाचे उमेदवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार लक्ष्मण वडर यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. वडर समाज संघाकडून याबाबतची आज घोषणा करण्यात आली असून वडर समाज संघाकडून राहुल सावंत व अन्य पदाधिकाऱ्यांनी लक्ष्मण वडर यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. वडर समाज लक्ष्मण वडर यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि या निवडणुकीत लक्ष्मण वडर यांना विजयी करेल असा विश्वासही राहुल सावंत आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
मी राहुल नारायण सावंत, महाराष्ट्र राज्य वडर समाज संघ सांगली युवक जिल्हाध्यक्ष म्हणून आज लक्ष्मण इराप्पा वडर यांना संघटनेकडून जाहीर पाठिंबा देत आहेत. समाजात आज लक्ष्मण वडर यांनी अनेक सामाजिक उपक्रम आजपर्यंत राबवले आले आहेत. आज समाज हा हा वंचित आणि हा गरीब समाज आहे. आज समाज पोटाची खळगी भरण्यासाठी, आप उदरनिर्वाह करण्यासाठी कष्टाचे काम केले जाते. आज लक्ष्मण वडर यांची पण आर्थिक परिस्थिती बिकट आहे व त्या म्हणून त्यांना वाऱ्यावर सोडण्यात न यावं व समाज म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही आज महाराष्ट्र राज्य वडर समाज संघटनेचे पदाधिकारी त्यांच्या मागे एक मताने, एक दिलाने, एकजुटीने त्यांच्या मागं उभारणार आहोत आणि त्यांना आमचा जाहीर पाठिंबा दिलेला आहोत. येणाऱ्या पंधरा जानेवारीला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनी पुरुष ओपन गटमध्ये त्यांनी आज उमेदवारी अर्ज त्यांचा दाखल केला आणि त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून त्यांना तिकीट मिळाल्यावर मिळाले आहे आणि मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आम्ही त्यांना समाजाकडून जितका पाठिंबा देता येईल तेवढं प- मतदान करणार आहोत आणि समाजाला आवाहन करतो की त्यांच्या पाठीशी उभा राहा.
हा त्यांच्या गटापुरता पाठिंबा आहे का इतर काही इतर उमेदवारांना आपण काय पाठिंबा दिला?
आज उबाठा गटाकडून त्यांनी फक्त लक्ष्मण इराप्पा वडर यांनाच फक्त आम्ही पाठिंबा दिलेला आहे. एक समाजाचा घटक आणि एक समाजाचं नेतृत्व करायला इथं याच्या मागील ज्यांनी त्यांनी कामे समाजाबद्दल भरपूर केलेले आहेत, कारण ते कुठं उघडकीस आले नाहीत आणि कुठं त्यांनी त्या गोष्टीचं प्रेझेंटेशन केलं नाही केलं नसल्यामुळे झाकून गेलेले आहेत.
आम्ही लहान असताना त्यांनी समाजात इथं विविध सोमवार बाजार असू देत आणि सामाजिक विविध उपक्रम त्यांनी राबवले गेलेले आहेत. कुठे त्यांनी त्या फोटो फोटोबाजी किंवा कुठल्या त्याच्या प्रे प्रेसमध्ये कुठे त्याचं जाहिरात नाही, त्यामुळे ते झाकून गेलेले आहेत. तर इथून पुढे त्यां त्यांना पण समाजाचा एक घटक म्हणून त्यांच्याकडे दखल द्यावं आणि त्यांच्याकडे लक्ष द्यावं ही आमची प्रामाणिक पाठिंबा आहे.
मी लक्ष्मण निरापा वडर, शिवसेना विधानसभा क्षेत्र संघटक आणि वडर समाज अखिल महाराष्ट्र वडर समाज संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष. या आज आमच्या अखिल महाराष्ट्र वडर समाज संघटना व आमची दुसरी जी संघटना आहे त्या संघटनेकडून मला पाठिंबा मिळत आहे. आज आम्ही गेले अनेक वर्षे ह्या भागात मी काम करत आहे. हे सोमवार आठवडा बाजार असो किंवा काळ्याखणीला भिंत असो किंवा हे जे स्ट्रीट लाईट आहेत ते नितीन शिंदे आमदार फंडातनं असो किंवा हा रस्ता माननीय श्री नारायण राणे यांच्या फंडातून आपण जे वसंतराव दादा असताना तो रस्ता झाला तो रस्ता आपण करून घेतला. या भागात आपण अनेक बोर मारले, सर्वोदय हायस्कूलला कॅम्प्युटर दिलेत. अशा पद्धतीने मी कुठला नगरसेवक नव्हतो किंवा एक फक्त समाजसेवक, समाजासाठी आपल्या ह्या भागातला सगळा सर्वांगीण विकास होण्यासाठी मी काम करत होतो. गेल्या टायमाला आमच्या वडर समाजाच्या काही नेत्यांनी असं ठरवलं की ज्यांना ए बी फॉर्म मिळेल ए बी फॉर्म मिळेल त्यांना आपण सपोर्ट करायचा आणि त्यांना आपण मतदान म मत करायचं. आणि ज्या वेळेला मला ए बी फॉर्म मिळाले काही ठराविक मंडळींनी म्हणजे मला विरोध करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या विरोधातून म्हणजे समाज एक असताना काही जणांनी म्हटले की माझ्याकडनं फक्त आर्थिक बाजू कमी असल्यामुळं मी पैशाने कमी असल्याने ना दुसऱ्यांना पाठिंबा देणं हे समाजाकडं चुकीचं होतं आहे. त्यामुळं मला एक मा मा ते माझी तळमळ बघून, माझे काम बघून माझे समाज बांधव मला पाठिंबा देण्यासाठी आज त्यांनी स्वतःहून म्हटले की आपण सगळ्यांना तुम्ही लक्ष्मणांना तुम्हाला आम्ही पाठिंबा देतो म्हणून त्यांनी आज माझ्याजवळ आलेले आहेत. मी त्यांच्या सर्वांचं आभार मानतो. त्यांनी मला व माझ्या शिवसेना पक्षाला माझं चिन्ह आहे मशाल, याला त्यांनी सर्वांनी मला सपोर्ट करत आहेत. मला आणि मला समाजाला एकच सांगणं आहे की समाज एक झाला तर एक होणार आहे. समाजासाठी तुम्ही सर्वांनी एक व्हावे आणि काय मी कुणाच्या विरोधात नाही आपल्या समाजाच्या, मी माझं मी सर्वसाधारण पुरुषमध्ये एकटा आहे. तुम्ही सुद्धा वडर समाज म्हणून एक जातीवंत वडर म्हणून सर्वांनी एक होऊन एकजुटीनं वडर समाजाला मतदान करावे.